कदमवाक वस्ती येथे राहणाऱ्या रिक्षा चालकानं आपल्या मेहनतीनं मुलीच्या लग्नासाठी पै पै जमा करून दागिने बनवून ठेवले होते. आईच्या निधनानंतर तिच्या 40व्या दिवसासाठी ते सर्वजण बार्शीला गेले असताना चोरट्यांनी घर फोडून लोखंडी कपाटात ठेवलेले 6,65,000 रुपयांचे दागिने, रोकड, मोबाईल चोरून नेला. आता मुलीच्या लग्नात काय द्यायचे या प्रश्नानं पोलीस ठाण्यातच रिक्षा चालकाला रडू कोसळले. त्याचे हे दुःख पाहून पोलिसांनी या चोरट्याचा शोध घेण्याचा निश्चय केला आणि 9 दिवस पोलीस पथकाने या चोरट्याचा शोध घेऊन मध्य प्रदेशातील खांडवा येथून त्याला पकडून आणले. त्याचबरोबर या घरफोडीतील सर्व ऐवज जप्त करण्यात पोलिसांना यश मिळालंय. प्रतीक लिडकर असं या चोरट्याचं नाव आहे. त्याच्याविरुद्ध मध्य प्रदेश, महाराष्ट्रात चोरी, घरफोडी, जबरी चोरी अशा प्रकारचे 15 गुन्हे दाखल आहेत. याबाबत शौकत मोगल यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या आई मुन्नाबी मोगल यांचं निधन झालं होतं. तिच्या 40व्या दिवसाच्या विधीसाठी ते बार्शीला गेले होते. इकडे चोरट्यांनी घरफोडी करून 2 मोबाईल, 2,500 रुपये आणि सोन्याचे दागिने असा 6,65,000 रुपयांचा ऐवज चोरून नेला होता. या गुन्ह्याचा तपास करताना पोलीस अंमलदार पाटील आणि कुदळे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत प्राप्त झालेली माहिती, सीसीटीव्हीवरून मिळालेली माहिती तसेच तांत्रिक पुराव्यांची पडताळणी करून आरोपीचा ठाव ठिकाणा शोधून काढला. खांडवा येथे स्वतंत्र पथक पाठवून त्या भागातील रहिवाशांकडून आरोपीची माहिती घेऊन त्याच्यावर पाळत ठेवली. त्यानंतर 23 जुलै रोजी त्याला ताब्यात घेतलंय. आरोपीकडून 6,39,900 रुपयांचा ऐवज जप्त केला आहे.